तासगाव येथील उर्फ अथर्व राजमाने श्याम हा तिसऱ्या पिढीतला काकांचा कार्यकर्ता त्याची आणि काकांची पहिली भेट झाली दोन हजार सात साली काकांना आमदारकीचा गोला लागला आणि त्या गोलालात आजोबांसोबत श्यामही नाहून निघाला त्यावेळीपासून आजपर्यंत काकांचा सच्चा कार्यकर्ता म्हणून तो अभिमानाने मिरवतो काकांनी शेतकऱ्यांसाठी संघर्षाची भूमिका घेतली आणि सर्वांना सामील होण्याची हाक दिली संजय काकांच्या हाकेसाठी घरातल्या एकुलत्या एक बैलासह श्यामने स्वतःला बैलगाडीला ओवताला झुपलं आणि भर उन्हात ऑक्टोंबर हीटची ची पर्वा न करता पाच किलोमीटर चालत तासगावच्या शेतकरी आंदोलनात सहभाग घेतला त्याचा हा औता सोबत चाललेला व्हिडिओ व्हायरल झाला आणि अने अनेकांच्या काळजाला भिडला आजच्या या कलियुगातील स्वार्थी दुनियेत पद पैसा सत्ता या मागे धावणाऱ्यांना दाखवून दिलं की संजय काकांचा कार्यकर्ता काय असतो या कार्यकर्त्यांचे निस्वार्थ प्रेम बघून काका कुटुंबीय भारावले नसते तर नवलच नमस्कार आपल्या महाराष्ट्रातील सांगली जिल्हा तासगाव तालुक्यामधील निमनी ग्रामपंचायत मधील सरपंच रेखा रवींद्र पाटील मी बोलते आपल्या गावामध्ये श्याम राजमाने हा जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी कुटुंबातील एक मुलगा तरुण मुलगा परवाच्या आंदोलनामध्ये सहभागी झाला होता तर त्याचा एकच बैल असल्यामुळे तो स्वतः दुसऱ्या खांद्याचा म्हणजे जुवर आपला दुसरा खांदा दुसरा बैल म्हणून तो आंदोलनामध्ये संजय काकाच्या आंदोलनामध्ये भाग घेतला त्याने भाग घेत असताना पायात चप्पल न घेता घालता कशाची परवा न करता सात किलोमीटर तो तासगावला गेला तीन तास आंदोलनामध्ये त्यानं सहभागी होऊन परत सात किलोमीटर तो आपल्या घरी आला पण तो सात किलोमीटर का गेला याचं कारण म्हणजे की संजय काकांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून तो सात किलोमीटर गेला जात असताना तो मनात काय भावना ठेवला होता की आपण ह्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन प्राण्यांच्यावर प्रेम करताना त्यानं कधीही आपल्या बैलांच्यावर किंवा कुठल्याही दुसऱ्या म्हणजे गाईवर वगैरे त्यांना चाबक उगारलेलं नाही आणि एवढं सगळं ते व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे परवासात टाकल्यामुळे त्यांनी प्रभाकर बाबांनी स्वतः जवळजवळ एक चांगला त्याला बैल घरामध्ये कपडे लता फराळाचं आणि म्हणजे सगळंच सत्कार करण्यात आला त्याचा स्वतः येऊन ते सत्कार केले आणि त्यामुळं मी ग्रामपंचायत तर्फे काकांचं प्रभाकर बाबांचं आणि सर्व आमच्या शेतकऱ्यांचं ग्रामपंचायती तर्फे आभार मान व्यक्त करते मी श्यामचा मामा गेले बरे दिवस आमच्यात बैल जोडी होते बैल काही संकटामुळे आसमानी संकटामुळे आम्ही तो एक बैल आमचा द्यावा लागला तेव्हापासून आमचा श्याम स्वतः खांद्यावर जो घेऊन दोन एकर चार एकर दे कोळप मारू लागला त्याच हाल आम्हाला सुद्धा बघवत नव्हतं मध्यंतरीच्या काळात पाच सहा दिवसाच्या पाठीमागं तासगाव तालुक्यामध्ये एक शेतकरी आंदोलन उभा केलं आदरणीय संजय काकानी त्या आंदोलनासाठी आमचा पोरगा दोन तीन दिवस धडपडला बैल बाबा ह्याचा मिळतोय का त्याचा मिळतोय का बघायसाठी एक बैल असल्यामुळे त्याचं काही चाललं नाही तरी सुद्धा त्याने रात्री निर्णय घेतला की बाबा आपल्याला शेतकऱ्याचं आंदोलन आहे आपल्याला गेलं पाहिजे आणि तो एक बैल घेऊन जवळजवळ आठ किलोमीटर पाय चालत गेला जाताना त्याच्या पायात चप्पल नव्हतं अनवाणी चालत गेला तो अनवाणी चालत गेला जवळजवळ रांगा सहा पाच सहा पाच सहा किलोमीटर बाहेर लागल्या आपल्या वाहनांच्या तर त्यामुळे श्याम आमचा जवळजवळ तीन चार किलोमीटर बाहेरच थांबला बैल घेऊन तिचे म्हणजे आला का नाही ही सुद्धा कोणाला माहित नव्हतं पण तो इथून आठ किलोमीटर तो पायी चालत गेला बी आणवानी आणि एक कोणीतरी जाता जाता त्याचा व्हिडिओ तयार केला आणि तो व्हिडिओ प्रसार प्रसारमाध्यम प्रसार झाला त्यामुळे तो संजय काकाच्या बाबाने तो व्हिडिओ बघितला अक्षरशः त्या बाबांच्या डोळ्यातून पाणी आलं आणि दुसरा कुठला क्षणाला नाही विचार करता शेतकऱ्यासाठी जे आंदोलन केलं शेतकऱ्यासाठी जे ज्यांनी त्यांनी उपासमार केली ज्या शेतकऱ्यांच्यासाठी बाबा आणि काका उभा राहिले बाबाने कशाचा विचार करता ताबडतोब आमच्या श्यामसाठी साठी आम्हाला एक बैल घेऊन दिला आमचा श्याम त्या बैला बरोबर खांद्याला तो झुकून होता झुकून आऊत होता आज त्या बैलाला जो बैल काकाने बाबाने घेऊन देऊन त्याच्या खंड्याचं वज कमी केलं आज आमच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येत्या पाणी येतं जेवा तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे बाबाने आणि काकाने तुझं जो खंडाचं जो वज करून आज श्याम बैलाच्या ठिकाणी बैल जपून श्याम मागे कासर धरून आहे त्यातच आम्हाला खरा अभिमान आहे त्या दोन देव दो माणसांचा काकांच्या आणि बाबाच्या मनात श्याम बदल अस्वस्थता निर्माण झाली प्रभाकर बाबांनी क्षणाचाही विलंब न करता वसू बॅरेसच्या पूर्वसंध्येचा मुहूर्त साधत श्यामच्या दारात त्याच्यासाठी दुसरा बैल घेऊन स्वतः उभे राहिले नेत्याचं आपल्या कार्यकर्त्यावरचं हे प्रेम पाहून काय सांगावं धन्य तो नेता आणि धन्य तो कार्यकर्ता महाराष्ट्राला या दोघांकडून खूप काही शिकण्यासारखं आहे माझं नाव पोपोटाकरम पाटील राहणार निम्नी जिल्हा सांगली श्यामला जो काल काकाने आणि बाबाने शेतकऱ्याची व्यथा जाणून जो बैल दिला त्याबद्दल आमच्या निमणी ग्रामस्थांच्या आणि नेहरूच्या ग्रामस्थांच्या वतीनं पहिल्यांदा आम्ही काकांचं शेता शेतीवर किंवा कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यावर जे फ्रेम आहे ते आमच्या पूर्ण त्या दोन्ही गावांच्या लक्षात आलं आणि त्यांनी हे सगळं जाणून शेतकऱ्याच्या जा व्यथा जाणून जे त्या श्यामला मदत केली परिस्थिती नसताना तो थोडासा कष्टाच्या जोरावर अगदी साधा माणूस अशा वागणुकीत असताना सुद्धा त्याला भरीव मदत आणि सगळा संच देऊन त्याला जे प्रेम दाखवलं शेतीवर किंवा शेती संबंधीची जे त्यांना जाणीव आहे त्या गोष्टीची त्यांनी पूर्णपणे शेतकऱ्याबद्दल कळवळ असणार हा शेतकरी पाक मुरगळून पडलेला आहे त्या शेतकऱ्याच्या व्यथा जाणून शेतकऱ्याला एक भरीव मदत करण्याची जी, जी कुवत आहे ते संजय काका आणि प्रभाकर बाबा या दोघांनी जी मदत केली त्याबद्दल आम्ही निमणी ग्रामस्थ व नेहरगर ग्रामस्थ सर्वजण मिळून काकांच्या बद्दल आमच्या मनात आदर आहे या कलियुगात आत्ताच्या परिस्थितीला व कोणाला शेजारी सुद्धा एकमेकाला मदत करण्याची कुवत किंवा पैसे देण्याची कुवत पन्नास रुपये सुद्धा देण्याची कोणाही नसताना सुद्धा त्यांनी एक लाख रुपयाच्या आसपास श्यामला बैल घेऊन दिला आणि चांगल्या पद्धतीचा बैल घेऊन दिलाय त्याबद्दल काकांचे आणि प्रभाकर बाबांचे आम्ही स्वागत करतोय